कोण म्हणतं येत नाही? आल्याशिवाय राहत नाही. पाचोरा भडगाव मतदारसंघात इतिहास होणार आहे. होणार आहे, होणार आहे. नानासाहेब, तुम आगे बढ़ो. हम तुम्हारे साथ हैं.
लोकप्रिय उमेदवार ज्यांना आहे जनाधार, लोकप्रिय उमेदवार ज्यांना आहे जनाधार, त्यांना मत देण्यासाठी आमचं काळीज तुटतंय. म्हणून नानासाहेब प्रताप हरी पाटील यंदा आमदार व्हावा असं वाटतंय, यंदा आमदार व्हावा असं वाटतंय. आमचे नानासाहेब प्रताप हरी पाटील यंदा आमदार
आज भडगाव एवढा मोठा तालुका असल्यावर सुद्धा भडगाव तालुक्याच्या ठिकाणी शिवाजींचा पुतळा नाही, स्मारक नाही. खेड्यापाड्यामध्ये शिवाजी महाराजांचे पुतळे झाले. इथं 20 वर्षाचे, 40 वर्षापासून दुसरे आमदार येत आहेत, तालुक्याचा आमदार नाही. म्हणून आम्ही नानासाहेबांना सगळ्यांना पाहिजे आणि त्यांनी पहिले काम शिवाजी महाराजांचा पुतळ्याचं करायचं. नाही शेतीचे प्रश्न आहेत, आज शेतकऱ्यांचे काय हाल आहेत, कापसाला भाव नाही, सोयाबीनला भाव नाही, काय 6,000 रुपये कापूस जातो, त्याला खर्च किती आहे, तरी हे काम तुम्ही जर जरूर करावा, ही माझी.
कारण बऱ्याच ठिकाणी पाहतो आपण लहान लहान खेड्यांमध्ये मोठे मोठे पुतळे, पण भडगावला पुतळा नाही.
मोठे मोठे. पुतळा नाही.
आणि मागच्या नेत्यांनी कबूल बी केलं होतं, पुढे मी मत मागायला येणार नाही बा पुतळा झाल्याशिवाय.
आणि येणारे फक्त शिवाजी महाराज की तेवढंच करतात.
पण मी पहिलं काम शिवाजी महाराजांचा पुतळा करेलच, त्याच्यामुळे काही अडचण नाही. तसंच पाण्याचा प्रश्न सुद्धा मी करेल. पाण्याची बी बराच प्रश्न आहे, केळीचा प्रश्न आहे, केळीला मार्केट नाही आपल्याकडे. जुन्या काळात आपल्याकडे त्या कजगावहून दररोज दोन वॅगन भरून जायचे, आता बंद पडून गेलं. आता मोसंबी वाढली आहे, निंबू वाढला आहे आपल्याकडे, त्याला सोय नाही, काही प्रक्रियाच नाही.
मालाचा
शेतीच्या प्रक्रियाच नाही, शेतीमालाला विशेष नाही, शेतीचा विषय कोणी काढतच नाही.
कोणीच काढत नाही.